तुम्हाला काय सांगाव, अशी फाटली त्यांची तुम्ही एक आल्यामुळे. मला इथं आल्यावर लक्षात आलं, ए दिसत नसलं तर नका दिसू देऊ, पण शांत राहा. आवाज तुम्हाला सगळ्याला येतोय. गोंधळाने काय होतं, समाजाला जे पाहिजे ते मिळत नाही. बोलू नका रे पोरी हो तुम्ही. समाजाला जे लागतंय ते आपल्याला देता येत नाहीये. आपल्या एकजुटीमुळे आपल्या समाजाला नाही मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या हे मराठ्यांनी समजून घ्या. गडबड गोंधळानं आपल्या समाजाच्या लेकराचं वाटोळं होत आहे. कोणत्या टायमाला कुठलं पाऊल उचलायचं हे मराठ्यांच्या लवकर लक्षात आलं पाहिजे. परिस्थिती मराठ्यावरती संकट आणून सोडलंय. या संकटाला कसं तोडायचं याच्यासाठी आता पुढचा काळ आपण लढणार आहे. तुमच्या आणि माझ्या भावनेचा यांनी आतापर्यंत उपयोग केलाय. म्हणून माझ्या मराठा समाजाला प्रत्येक वेळेस माझं हात जोडून आव्हान असतं, बाबा हो, आपली ताकद लय मोठी आहे, फक्त आपण विचारानं चाललो नाही म्हणून आपल्या लेकरा बाळाचं नुकसान झालं. या पुढच्या काळात मराठ्यांनी दुसऱ्याच्या डोक्यात नाही चालायचं, स्वतःच्याच डोक्याने चालायचं आणि जात उंचीवर न्यायची. बस झालं ते आता. याने यायचं, त्याने नाटक शिकवायचं, त्यांना यायचं, त्याचं ज्ञान आपल्याजवळ पाजळून जायचं. उभ्या पिढ्यांचं वाटलं झालं. पायऱ्यावरच्या गप बसा. उन्हात तानात कोणी बसत नाही आजकाल. गर्व वाटत रे मला तुमचा. तुम्ही उन्हात पावसात कशाचा विचार नाही करत. मायबाप समाजानं तुमच्यासाठी हे पोरग सुद्धा विचार नाही करत कशाचा, मरायचा सुद्धा विचार नाही करत, मरायचा सुद्धा विचार करून पुढच्या लढाई जिंकायच्या. मला फोन आलेले ऊन पडले, म्हणलं मी तुला फोनावाले सांगितलं, खात्री सांगतो एक बी मराठीच्या असा लावलात माघारी जाऊ शकत नाही.
आणि हा मी तुम्हाला मायबाप म्हणलं म्हणलं तुम्हाला खरं बोलतो, त्या चाबऱ्यानेच उशीर केला, लय चाबरे याने मला हळूच फोन करून सांगितलं बाजार आहे आमच्या सणाचा दुपारून या. मग मी काय करू, मी सकाळीच रेडी होतो. मला माहित होतं बीडचा कचका कसा आहे. त्यांना जर दहाचा टाइम दिला ते नऊलाच हजर राहते, त्यांना बाराचा दिला ते अकरालाच टाईट असते. आणि मग आपण संध्याकाळी तरी हलत नाही. पण म्हणलं आता कुठं बैठका दिली नाही, आपण वेळेवर जाऊ. हे म्हणले आमच्या तर बाजार आहे, थोडं उशीर आहे. म्हणलं बरं उशीर, आता माझ्याकडे काय चुकी आहे. मग समाज गर्व वाटावा असं काम करताय तुम्ही. तुम्हाला सांगतो, नुसतं ते हे बीडचं रूप बघून रातभर सरकारला धेंडाळ्या लागल्या म्हणून समजायचं. आता बेजार नुसते बेजार होणार. आणि संध्याकाळी घ्यायचं तर मुंबईत गेल्यावर बेजार होईल, त्याला काय करावं? चलो मुंबई. एकोणतीस ऑगस्टला फाईटच आहे आता जमून. भेडी देत भेडी देत मला म्हणतो का तुला हानी, म्हणलं मला अरे जास्त तर जाऊ द्या लांब. तुम्ही आई बहिणीच्या डोक्याच्या चिंताडे रक्त गाळलंय, रक्ताच्या थारोळ्यात माझ्या माय बहिणी टाकल्या तुम्ही. ह्या बाऱ्याने तुम्ही नुसतं पोराला डवचून दाखवा काय मराठ्याची अवलाद आहे तुम्हाला दाखवतो आम्ही. आपल्याला शांततेत जायचंय, शांततेत करायचंय. पण इथं आल्यावर एक गोष्ट कळाली मला, डीजे नुसता पखातच वाजत होता, गाणं एक वाजाना. मला आणि माझ्या समाजाला काय अडचण नाही डीजे नाही वाजून दिला तरी पण. पण कोण डीवायएसपी साहेबांना त्यांना सांगतो, सत्ता बदलत असती, येत असती, जात असते, हे ध्यानात ठेवा. आणि मी इतक्या खुनशी अवलादीच आहे, माझ्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो मी. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू द्या आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये काय दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकर येत, आरडत येत, ओरडत येत, थोडासा आनंद व्यक्त करते, डीजे वाजू नका. नाही वाजायचं काय केला पण त्याने केला पखा चालू त्याच्यावर ढामाडांग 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 झालं सुरू. आणि डीजे थोडं पोट चालतोय आमचं, बंद तर बंद. पण पुढचा का ध्यानात ठेवा, जशाला तसाच नेम लावा लागला. आता डीजे कुठं कुठं वाजतो ना, बारीक देत होत असतो.
आणि त्याच्याही पुढचं सांगतो, विनाकारण कशाला लोकांना डवचिता? चाललंय ना शांततेत आमचं. आम्ही आमच्या लेकरा बाळाला आरक्षण मागतो. डीवायएसपी साहेब कोण आहे मला माहित नाही, तुमच्याही लेकराला लागन. जाग्यावर सस्पेंड होता तुम्ही, जाग्यावर रिटायर. रिटायर म्हणायचंय मला, सस्पेंड आलं रिटायर ते नाही का, जिथं लागला तिथंच म्हातारपण होतं तर तिथंच राहतो, बढतीच मिळत नाही. आणि तुम्हाला बढती मिळावं म्हणून पठ्ठ्या लढतो यो. आणि समजा दुसऱ्याचा असला तर कुठं ना कुठं तरी असं होणारच आहे. आता कुठेतरी डीजे वाजणारच आहे. गावागावात लोक आहेत आमच्या, गावागावात नुसता डीजे वाजून जर मला कळू द्या, मी बी लय खंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरीला मी सोडितच नाही. देव जर फडणवीस त्याच्या असले चिल्लर चाळे करायला लावतो हे डीवायएसपी ला. मराठ्यांचं डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात आहे मई, शांततेत मै जात मागणी करती, तुम्ही विनाकारण त्याला डवचिता. डीजे काय विषय करावं? आपण किती उंचीवरच्या पदावरचे पदाधिकारी येत, अधिकारी येत. डीजे हे का विषय आहे का मराठ्यांना छेडायचा? दंगल घालायची होती का बीडमध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस ऐकून? तुम्ही डीजे बंद कर म्हणायचा आणि त्यांनी करायचं नाही, आणि मग तुम्हाला लाठीचार्ज करत होता काय? नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकरं आम्ही तुमच्या त्या भानगडीत नका पडू त्या देवेंद्र फडणवीस ऐकून, कारण सत्ता बदलणार आहे कधी ना कधीतरी. त्यावेळेस आम्ही नाव ध्यानात ठेवू. कारण मला इतक्या वेळ तुमच्यावर बोलायचं नव्हतं, पण ते जिवारी याच्यासाठी लागलं. साध्या गाण्याचा विषय लय घरात एखादी केस करायची बुवा, त्याच्या आईला बघून घेतला असतं, मस्त वकील लावले असते आम्ही. डीजे बंद करा आणि तो याकडे बघूनच घेईन, ही भाषा चांगली नाही. मला ह्या विषयावर बोलायचंच नव्हतं, कारण मला तो विषयच नाहीये. परंतु विनाकारण काहीतरी ते देवेंद्र फडणवीस ऐकायचं, लोकांना त्रास द्यायचा, हे चांगलं नाही ना. माझ्या मराठ्याकडून तुम्हाला पोलिसाला काही त्रास आहे का? एकाही पोराला सांगा तुम्ही यांच्यापासून त्रास आहे. मग विनाकारण काही देवेंद्र फडणवीस ऐकायची गरजच नाही. आज तुम्ही त्याच्या जीवावर बोलता ना आम्हाला, आम्ही भोगू, हा आम्ही भोगू, पण कधी ना कधी जर सत्ता पालट झाला, जवळ जवळ महाराष्ट्राच्या बाहेर जाशील.
मी नाही सोडणार. मग हे चांगलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, त्या बिचाऱ्या डीवायएसपीच्या हाताने काम करू नको बाबा. तुला काय करायचं मी मुंबईत यायला ना, त्या बिचाऱ्या डीवायएसपीला कशाला अडचणी आणतो? मी यायलो मुंबईला, आपण भेटू. तो घरापुढेच आहे मी. बघू तो एकदम आहे का एकदम आहे. विनाकारण नाही गावचायचं. मराठा जाती शांत आहे.